तर राहुरी आज शहरामध्ये आजपासूनच मी स्व रॅली सुरू केली पाच दिवसापासून माझे चिरंजीव आशिषजी करडिले आणि महायुतीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या का सर्व कार्यकर्त्याची रावरू शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरी घेतली आणि त्यामध्ये विशेष करून तरुण मित्र मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होतात आणि आज जर फेरीमध्ये सांगायचं जर म्हणलं तर भाऊजी शेटे असतील आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेंद्रजी थोरा साहेब असतील आपल्या शहराच्या अध्यक्ष साळवेसाहेब असतील आणि दादासाहेबजी सोनवणे साहेब असतील आणि सर्व हाजी बाबले राऊसाहेबजी तनपुरे असतील आणि तालुक्याचे अध्यक्ष आपले सुरेशरावजी बांधकर असतील ह्या सगळ्यांनी त्याच्या उपस्थितीमध्ये आज मोठ्या संख्येने फेरी पिरती आणि मतदारसंघाबरोबर जर पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण पाहायला मिळण्याचं उत्तर आहे परंतु महिलासुद्धा महिला मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाल्यात आणि हे वातावरण पाहिलं तर अतिशय उत्साहाचं वातावरण दिसतं पण काही लोक दबावखाली गेलेले पाहायला मिळण्याचं काम होतं अरे मी पाहतो राहुल शहरातल्या कुठल्याही तरुण मुलांनी सण मुलींनी असेल जर कदाचित व्हिडिओ जर कदाचित ठेवला आणि स्टेटस जर ठेवलं तर त्याला लगेचच धमकी दिली जाती दमदाकी दिली जाती एक तरुणाने तर रामाचा मला तो स्टेटस ठेवला होता त्याला नगरपालिकेमध्ये तो डिलिव्हिजेसवर नोकरीला असताना त्याला काढून टाकलं आणि त्याला धमकी देण्याचं काम केलं काल चार दिवसापूर्वी पाहिलं विठ्ठल मग आपल्या मंगल कार्यालयामध्ये हे आपण ज्या हिंदू सेनेने एक मी मिटें जनजागरूकची मिटिंग आयोजित केली होती ती मिटिंगसुद्धा या गुंडशाही दादागिरी करणाऱ्याने राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते असतील त्यांनी मिटिंगसुद्धा उधळून देण्याचं काम केलं म्हणजे याचा अर्थ त्यांना हिंदुत्वावर काही कुठल्या प्रकारचं प्रेम दिसत नाही वाटत नाही त्यांना इतराच्या मतं घ्यायचे त्यामुळं यांना ह्या गोष्टी काही कुठल्याच प्रकारचे मान्य होत नाही आपण सांगितलं का करले साहेब तुमची गुन्हारेगाची यादी वाचवली जाते हे जे काय गुन्हे होते हे राजकीय हेतूनही मागून काही झालेले आहेत आणि हे जे काय नेते येतं त्या ने सुद्धा खोटे नाटे माझ्यावर गुन्हे झाले दाखल केले आहेत परंतु जेवढे गुन्हे आज ते वाचून दाखवतात त्या गुन्ह्यामध्ये एकाही ठिकाणी मला कुठल्याच प्रकारचा मला अडथ सजा झाली नाही किंवा कारवाई झाली नाही परंतु आता त्यांना दुसरा कुठल्या प्रकारचा काही मुद्दा नाही आता राज्यामध्ये अनेक उमेदवारे विधानसभेच्या निवडणुका करतात विधानसभेच्या निवडणुकीतील प्रत्येक जो लोकप्रतिनिधी असतो त्याला वेगवेगळ्या आंदोलनाच्या असतील मोर्चाच्या असतील कधी कधी आपण मुळात आमचं आम्ही पाणी सोडलं आहे त्याचेसुद्धा गुन्हे आमच्यावर दाखल झालेले आहेत त्यामुळे गुन्ह्या काय असं काही कुठल्या प्रकारचं विशेष नाही नगर आपल्या राहुरी शहर आणि नगर तालुका आणि नगर पाचडी तालुका इथं प्रत्यक्ष ह्या जनतेने पाहिलं खरे गुन्हेगार कोण येतं खरे गुंडशाही करणारे कोण येतं दादागिरी कोण करणार येतं आता याची लवकरच त्याच्या त्याचा खोल मी करण्याचं काम न निश्चितपणे करील याचा विश्वास आपल्याला या, या निमित्ताने देतो